सर्वांना नमस्कार. आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी मधील मराठी माध्यममधील प्रथम भाषा या विषयाचे आपण प्रश्न पाहणार आहोत. यामध्ये 25 प्रश्न आहेत आणि हा संच ए आहे. तर चला आपण सर्व प्रश्नांचे विश्लेषणासह उत्तरे पाहूयात. तर चला सुरुवात करूया. यातील पहिला प्रश्न आहे, पुढील आकृतीत असलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील चौथ्या अक्षराचा पर्याय निवडा. हे अक्षर दिलेले आहेत आणि यापासून आपणास म्हण तयार करायची आहे आणि ही म्हण आहे बावळी मुद्रा देवळी निद्रा. म्हणजेच या म्हणीचा अर्थ आहे दिसणारा बावळट परंतु हुशार, हा या म्हणीचा सुद्धा अर्थ आहे. आणि याचे आपणास चौथे अक्षर विचारलेले आहेत. चौथे अक्षर येते मु, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 4. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्नामध्ये सिस्टीम या शब्दाला पर्यायी मराठी शब्द कोणता? सिस्टीम हा इंग्रजी शब्द आहे आणि याला मराठी शब्द कोणता? तर याला मराठी शब्द आहे प्रणाली, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. हा प्रश्न आहे सुसंगत परिच्छेदाचा. ज्यावेळेस आपला 3 ते 5 प्रश्न आहेत आणि सुसंगत परिच्छेद येतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची, तिन्ही प्रश्न वाचल्याशिवाय कोणत्याही पर्यायाला टिकमार्क करायचे नाही. यासाठी आपण तिन्ही प्रश्न व्यवस्थित वाचून घेणार आहोत आणि ज्याचे बरोबर उत्तर आहे अशाच पर्यायाला सर्वप्रथम टिकमार्क करायचे आहे. सर्व विद्यार्थी टिंबटिंब जमले होते, तेथे सर्वांनी टिंबटिंब निमित्त होते 21 जून रोजी साजऱ्या होणाऱ्या जागतिक. आता 21 जून रोजी काय साजरे होते हे आपणास माहीत पाहिजे. यासाठी याचे उत्तर लिहिताना सर्वप्रथम आपण पाचवा प्रश्न सोडवायचा आहे, जेणेकरून आपणास या तिन्ही प्रश्नांची उकल येणार आहे. 21 जून रोजी योग दिन असतो. जो आंतरराष्ट्रीय योग दिन आहे तो योग दिन जागतिक योग दिन या दिवशी साजरा केला जातो आणि याचे उत्तर हे पर्याय क्रमांक 4 आहे. मग जर योग दिन असेल तर तेथे सर्वांनी काय केले पाहिजे? तर योग साधना केली पाहिजे. योग दिन असल्यामुळे योग साधना, आणि योग साधना सर्व विद्यार्थी टिंबटिंब जमले होते. कुठे जमणार आहेत योग साधनेसाठी? तर सभागृहामध्ये जमणार आहेत. मैदानावर किंवा सभागृहात अशा ठिकाणी योग साधना केली जाते. नाट्यगृह, किल्ल्यावर, सर्कशीतल्या तंबूत अशा ठिकाणी नसून ती सभागृहात असणार आहे. म्हणून याचे तिसऱ्याचे उत्तर आहे सभागृहात, चौथ्याचे उत्तर आहे योग साधना आणि पाचव्याचे उत्तर आहे योग दिनाचे. त्यामुळे हे तिन्ही प्रश्न वाचून एकाच वेळेस याची उत्तरं सोडवायची आहेत आणि ज्याचे उत्तर हे परफेक्ट असेल असाच शब्द आपण या ठिकाणी निवडायचा आहे किंवा तो प्रश्न या ठिकाणी निवडायचा आहे. तर चला पुढील सहावा प्रश्न पाहूयात.
सहाव्या प्रश्नामध्ये काय दिलेले आहे? पुढे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक अचूक शब्द पर्यायातून निवडा. तर या शब्दसमूह मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व म्हणजेच सूत्र होय. हे आपले पाठ सुद्धा असले पाहिजे की जे मोजक्या शब्दात सांगितले जाते ते तत्व म्हणजे सूत्र होय. आपण गणितामध्ये सुद्धा हे सूत्र वापरतो, जे थोडक्यात असतं परंतु सर्व गणिताला लागू होतं. तसंच मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व म्हणजेच सूत्र होय. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडा. आता मध्यभागी कोणता, पुढून लावले तरी मागून लावले तरी मध्यभागी बदलणार नाही. आपण एकूण शब्द किती आहेत पाहू. 1 2 3 4 5 6 7, 7 शब्द आहेत, म्हणजे मध्यभागी येणारा शब्द आहे 4 क्रमांकाचा किंवा चौथ्या नंबरचा. तर यामध्ये वर्णानुक्रमे लावायचे म्हणजे काय, जे मुळाक्षर आहेत त्याप्रमाणे लावायचे आहेत आणि त्यानंतर बाराखडीचा सुद्धा वापर केला तरी चालू शकतो. म्हणजे आता यामध्ये जर पाहिलं तर वर्णानुक्रमे कोणतं येणार आहे, क ख ग. ग चे या ठिकाणी पाहिलं तर 1 आणि 2 शब्द आहेत, म्हणजे हा पहिला किंवा हा पहिला असेल. त्यामध्ये जर पाहिलं तर गरज, गजर, गजरा हा पहिला येतो, ज अगोदर येतं आणि र नंतर येतं, त्यामुळं हा पहिला आणि हा दुसरा. त्यानंतर कोणता येतो, च, च चा शब्द येणार आहे, तर च चा 3 नंबरला येणार आहे आणि त्यानंतर ज चा 4 नंबरला येणार आहे, म्हणून जरब हा शब्द या ठिकाणी येणार आहे. ज झाल्यानंतर न आणि त्यानंतर व चा शब्द शेवटी येणार आहे, म्हणून पाहिलं तर 4 नंबरला हा जरब शब्द येणार आहे, म्हणून मध्यभागी जरब हा शब्द येणार आहे. पुढील प्रश्न घेऊया. जसे गंजी गवताची तसे टिंबटिंब धान्याची, धान्याचीही रास असते, धान्याचीही रास असते, म्हणून या ठिकाणी रास येणार आहे. पुढील 9वा प्रश्न घेऊयात. या प्रश्नामध्ये काय आहे ते पाहूयात. खालीलपैकी आरती प्रभू म्हणून कोणास संबोधले जाते? आरती प्रभू, आरती प्रभू हे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना म्हटले जाते किंवा यांना संबोधले जाते, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. विरुद्धार्थी, विरुद्धार्थी म्हणजे जो येथे शब्द दिला याचा अर्थ काय होतोय, राधाची बाहुली बोलकी आहे, बोलकी म्हणजे बडबड करणारी, आणि याला विरुद्धार्थी शब्द आहे अबोल, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे विरुद्धार्थी शब्द. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी प्राणी व त्यांचा निवारा यांची चुकीची जोडी ओळखा. चुकीची सांगितली, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कोळी घरटे, कोळीचे घरटे नसून जाळे असते, सिंहाची गुहाच असते, सापाचे बीळ असते आणि घोडा तबेल्यात राहतो. म्हणून येथे कोळी घरटे ही चुकीची जोडी आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक आपण 1 घेतला आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या 12व्या प्रश्नामध्ये काय विचारलेले आहे? खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अक्षरे घेतल्यास सर्व उभे अर्थपूर्ण शब्द तयार होतील? उभे अर्थपूर्ण शब्द पाहिजे आहेत. आपण जर पाहिलं तर यात स्पंदन, वादन, रुदन, सदन. सदन म्हणजे घर, रुदन म्हणजे रडणे, वादन म्हणजे वाजवणे आणि स्पंदन हे सर्व शब्द या ठिकाणी तयार होतात, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थांनी वापरला जात नाही? वापरला जात नाही. प्रतिमा म्हणजेच प्रतिबिंब किंवा चित्र. आपण पाण्यातली प्रतिमा आणि प्रतिबिंब पाहतो. तसेच भाव म्हणजे दर आणि भक्ती. दर म्हणजे एखाद्या वस्तूचा दर आणि भक्ती म्हणजे एखाद्या देवाची केलेली भक्ती म्हणजेच भाव. वर्ण म्हणजे रंग आणि मूळ ध्वनी. रंग, वर्णलाच आपण रंग पण म्हणतो, म्हणजे वर्ण गोरा काळा वर्ण. तसे मूळ ध्वनीला सुद्धा आपण वर्ण म्हणतो, म्हणून हे दोन्ही शब्द येणार नाहीत आणि हे तिसराही येणार नाही. वास म्हणजे गंध, गंध म्हणजे वास, परंतु अवसर, अवसर म्हणजे एखादी संधी, त्याला आपण वास म्हणत नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. तर चला 14 ते 16 प्रश्न या उतार्याच्या साह्याने आहेत आणि हा उतारा आपण व्यवस्थित वाचायचा आहे. यानंतर आपण प्रश्न वाचायचे आणि पुन्हा या उतार्याकडे यायचं आहे. सर्वांनी हा उतारा वाचून घ्यायचा आहे आणि यावरील आपण प्रश्नही पाहणार आहोत. तर चला प्रश्न पाहूयात. या उतार्यावर आधारित प्रश्न आहे, एखाद्याचे जीवन केव्हा निर्मळ होऊ शकेल? तर एखाद्याचे जीवन हे त्याचे चित्त शुद्ध असेल तरच त्याचे जीवन निर्मळ होऊ शकेल, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. पटवून देणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार उतार्यात आला आहे? पटवून देणे म्हणजेच गळी उतरवणे. याचा अर्थ एखादी गोष्ट दुसऱ्याला पटवून सांगणे किंवा त्याला समजावून सांगणे म्हणजेच त्याला गळी उतरवणे असा या पटवून देण्याचा अर्थ होतोय. तर चला पुढील प्रश्न पाहूयात.
खालीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आले नाही? आपण जर उतारा व्यवस्थित वाचला तर या ठिकाणी जे साबण शरीर स्वच्छ करतो हे उदाहरण आलेले आहे, परंतु तर पाण्याने मन स्वच्छ होते, तर पाण्याने कधीही मन स्वच्छ होत नाही, म्हणून हे निम्मे वाक्य आलेले नाही, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हा हे उतार्यात आले नाही. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. 17 ते 19 प्रश्न या जाहिरातीवर विचारलेले आहेत. पुढील जाहिरात लक्षपूर्वक निरीक्षण करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. आणि ही जाहिरात दिलेली आहे, ही जाहिरात व्यवस्थित वाचायची आहे. जाहिरातीमध्ये कमी शब्दामध्ये जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केलेला असतो. ही व्यवस्थित पाहिल्यानंतर याच्या खालील प्रश्न आपण वाचायचे आहेत. सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? तुम्हाला या ठिकाणी वैशिष्ट्य दिलेले आहेत, कोणकोणती आहेत ती बघा. परवडणारी फी या ठिकाणी गोलमध्ये दिलेले आहे. माफक फी, माफक फी म्हणजेच काय तर परवडणारी फी हे वैशिष्ट्य आहे. त्यानंतर दिवसभर मार्गदर्शन, तर इथे तज्ज्ञ मार्गदर्शन आहे. तज्ज्ञ म्हणजे हुशार लोकांकडनं किंवा त्या क्षेत्रातील तज्ज्ञ लोकांकडनं या ठिकाणी मार्गदर्शन, या ठिकाणी दिवसभर म्हटलेलं नाही. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, वैशिष्ट्य नाही म्हणून हे वैशिष्ट्य नाही म्हणून हा पर्याय असू शकतो. पुढील पाहू, भरपूर लेखन सराव या ठिकाणी दिलेला आहे. भरपूर लेखन सराव हे सुद्धा आमचे वैशिष्ट्य म्हणजे या लेखन सुंदर हस्ताक्षराचं हे सुद्धा वैशिष्ट्य आहे. सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग येथे दिले बघा, सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग म्हणजे हे सुद्धा आहे, हे सुद्धा आहे, हे सुद्धा आहे, पण हे नाही ना, आपल्याला वैशिष्ट्य नाही विचारले म्हणून पर्याय क्रमांक 2 येणार आहे. तर चला पुढील पर्याय पाहूयात. सुंदर हस्ताक्षरातील सर्वाधिक सुधारणा कोणत्या वयोगटात होईल? आता सुंदर हस्ताक्षरातील सर्वाधिक सुधारणा ही वयोगट 5 ते 13 मध्ये होणार आहे आणि हा 5 ते 13 वयोगट हा शिशु वर्ग ते 7वी म्हणजे 6वीला आपण पहिलीला घालतो, 6 आणि 7 13 म्हणजे 5 ते 13 शिशु वर्ग ते 7वी पर्यंत म्हणजेच याचाच अर्थ काय, 5 ते 13चा वयोगट. या वयोगटामध्ये हस्ताक्षर सुधारण्याला संधी खूप कमी असते. फक्त माध्यमिक म्हणजे माध्यमिक वर्ग 8वी ते 10वी किंवा 10वी ते 12वी नसून याचा शिशु वर्ग ते 7वी म्हणजे 5 ते 13 वयोगटातील विद्यार्थ्यांचे हस्ताक्षर सुधारणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. या प्रश्नामध्ये काय सांगितले आहे, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केला आहे? तर सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग हा कोणी चालू केलेला आहे? तर भाषाप्रेमी मंडळ यांनी आयोजित केलेला आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 3 हा भाषाप्रेमी मंडळ आहे. तर पहा यामध्ये काय विचारलेले आहे 20व्या प्रश्नात, रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते. वरील वाक्यात विशेष्य कोणते? विशेष्य म्हणजे काय, तर जे विशेषण वापरले ते कशासाठी वापरले त्याला आपण विशेष्य म्हणतो. मग रांगोळी, रेखीव, रेखीव हे विशेषण आहे, तर रेखीव कशासाठी? रांगोळीसाठी, म्हणून विशेष्य याचे काय आहे तर रांगोळी असणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. दिलेल्या पर्यायामधील निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द कोणता? तर या पर्यायामध्ये हरिण, हरिण हरणे म्हणजे जास्त असतील तर आपण म्हणतो. वाघ, वाघाला आपण एक जरी असला तर जंगलात किती वाघ आहेत हे जास्त जरी असले तर वाघच म्हणतो, आणि तो वाघ पहा हे एक वचन आणि अनेक वचनसाठी आपण वाघ तसेच वापरतो. ससा ससे हे एक वचन अनेक वचन वेगवेगळं आहे. चित्ता चित्ते हे सुद्धा वेगवेगळे आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक या ठिकाणी 2 घेतलेला आहे की निश्चितपणे एक वचन आपण सांगू शकत नाही. पुढील प्रश्न घेऊयात. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? हे जे वाक्य दिलेले आहे त्यामध्ये पूर्णविराम तर दिलेला आहे, या ठिकाणी कुठेही पूर्णविराम येत नाही म्हणून हा पर्याय तर गेला. उद्गारवाचक ही नाही, स्वल्पविराम, स्वल्पविराम सुद्धा नाही आणि ते पण जोडलेले आहे म्हणून या ठिकाणी अर्धविराम येणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 येणार आहे. खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा. या ठिकाणी भूतकाळी वाक्याचा पर्याय विचारले म्हणजे भूतकाळी वाक्य ती नाचत असते म्हणजे अजून चालू आहे किंवा पुढे सुद्धा असणार आहे. ती नाचत जाईल, नाचत जाईल म्हणजे हे भविष्यकाळी झालं. मी नदीकाठी खेळत असे, खेळत असे म्हणजे पूर्वी मी त्या ठिकाणी खेळत होतो पण आता खेळत नाही, म्हणून हा भूतकाळी हे वाक्य आहे. तो नेहमीच उशिरा उठतो, तो उठतो हे सुद्धा भूतकाळी होऊ शकतं, परंतु उठतो आता सुद्धा चालू आहे आणि पुढे सुद्धा चालूच राहणार आहे, त्यासाठी हे वाक्य भूतकाळी आहे हे सांगू शकत नाही. तो नेहमीच उशिरा उठतो, परंतु हे वाक्य कसे आहे, मी नदीकाठी खेळत असे, असे याचा अर्थ भूतकाळी झालं, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. शुद्ध शब्द क्रीडा महोत्सव, क्रीडाची ही वेलांटी दुसरी असते. औद्योगिक हा शुद्ध शब्द आहे. नैतिक, नैतिकला पहिली वेलांटी असते आणि राष्ट्रकुल, राष्ट्रकुलला उकार पहिला असतो, त्यामुळे याचा पर्याय क्रमांक 2 येणार आहे. आणि शेवटचा जो प्रश्न आहे, खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्यप्रचार पर्यायातून निवडा. ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या टिंबटिंब, तर तोंडाला पाणी सुटले, म्हणजे तोंडाला या ठिकाणी पाणी सुटले जे चांगलं जेवण पाहिलं म्हणून, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. मी या ठिकाणी तुम्हाला भाषा विषयातील 25 प्रश्नांचे विश्लेषणासह उत्तरं सांगितले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.